नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण पालक पनीरची भाजी बनवणार आहोत आणि इथे बघू शकता एकदम अशी चमचमीत आणि हॉटेलपेक्षाही भारी मी इथे ही पालक पनीरची भाजी तयार केलेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा परफेक्ट अशी पालक पनीरची भाजी शिकायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी पालक पनीरची भाजी बनवण्याकरिता मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आता स्वच्छ धुतलेली भरपूर अशी पालक यामध्ये शिजायला ठेवायची आहे आणि ही पालक शिजवत असताना मध्यंतरी आपल्याला हलवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मध्यंतरी ही पालक आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांकरिता ही पालक आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे ही पालक शिजलेली आहे. त्यानंतर एखाद्या चिमट्याने ही पालक आपल्याला पकडायची आहे आणि थंड पाण्यामध्ये ही पालक थंड करण्याकरिता टाकून द्यायची आहे. तर मी इथे संपूर्ण पालक या पाण्यामध्ये छान गार करून घेतली आणि त्यानंतर आता याची प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पालक आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि आता मिक्सरमधून याची छान प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर भाजी बनविण्याकरिता दुसरी पूर्वतयारी म्हणजे एका कढईमध्ये आपल्याला सगळ्यात आधी तेल टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून हे सुद्धा आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि अगदी मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि परतून घेत असताना मध्यंतरी याला आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आता इथे सोनेरी रंग येईपर्यंत मी इथे हा कांदा छान परतून घेतला. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायच्या आहे आणि यासोबतच एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये काही लसूणीच्या कळ्यासुद्धा टाकायच्या आहे आणि यासोबतच ठेचलेलं आलंसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. सगळं छान परतून घ्यायचं आणि हे परतून झाल्यावर यामध्ये 1 चमचा शेंगदाणे घालून याचीसुद्धा प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. भाजी बनविण्याकरिता जे आपण वाटण तयार केलेले आहे त्याचे एकदम आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता इथे भाजी बनविण्याकरिता सगळ्यात आधी या कढईमध्ये मी इथे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जिरे घालून घ्यायचं आणि 2 तमालपत्रे. आता हे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी टोमॅटो, मिरची आणि कांद्याची जी प्युरी आपण तयार केलेली होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे वाटण मी इथे छान असं बारीक केलेलं होतं. आता इथे सगळं छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी इथे पालकची प्युरीसुद्धा टाकून घेत आहे आणि ही सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी अशी छान मी इथे ही बारीक केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने छान अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे मी पालकची प्युरी यामध्ये छान अशी मिक्स करून घेतली. त्यानंतर आता इथे सगळ्यात आधी गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर यावर एक झाकण झाकून अगदी 2 ते 3 मिनिटांकरिता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
तर इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर इथे बघू शकता छान असं याला तेल सुटलेलं आहे. तर सगळ्यात आधी याला आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर आता इथे सगळ्यात आधी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. यासोबतच चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे इतके धनिया पावडर आणि यासोबतच अगदी 1 ते 2 चमचे इतके आपल्याला मिरची पावडर घालायचं आहे. तर मी इथे हिरव्या मिरच्या घातल्या, त्यामुळे मी इथे मिरची पावडर एकदम कमी वापरलं आणि तसंही पालक पनीर बनवत असताना यामध्ये मिरची पावडर आपल्याला कमी वापरायचं आहे. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपण यामध्ये छान असे पुन्हा परतून घेणार आहोत. तर बघू शकता मी इथे सगळ्यात आधी हे छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर आता यामध्ये 1 ते 1.5 कप इतकं सगळ्यात आधी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे भाजीमध्ये पाणी घालत असताना अगदी थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे, म्हणजेच यामुळे पाण्याचं प्रमाण आपल्याला लक्षात येते. तर अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. यापेक्षा तुम्ही ही भाजी पातळ करू नका. त्यानंतर आता हा चमचा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये असाच ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर यावर एक झाकण झाकत असताना अशा पद्धतीने अर्धवट झाका आणि मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटांकरिता ही ग्रेव्ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आता इकडे ग्रेव्ही शिजते तोवर आता आपण इकडे भाजीची दुसरी पूर्वतयारीसुद्धा करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि पनीरचे अशा पद्धतीने छान असे चौकोनी आकारामध्ये पीसेस कट करून घेतले आणि हे पनीर गरम तेलामध्ये आपल्याला फक्त हे पनीर गरम होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि परतून घेत असताना अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचे आहे. तर इथे गरम होई तोवर मी इथे छान असं पनीरसुद्धा तयार करून घेतलं आणि इकडे ग्रेव्हीलासुद्धा 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर ग्रेव्हीलासुद्धा छान सगळीकडे तेल सुटलेलं आहे. तर इथे सगळ्यात आधी ग्रेव्ही आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी पनीरचे पीसेस यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता इथे पनीरचे पीसेस टाकून घेतल्यानंतर ही भाजी आपण पुन्हा छान मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी कमी गॅसवर पुन्हा ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिटांकरिता शिजवून घ्यायची आहे. यासोबतच आपण इथे पनीर मसालासुद्धा टाकून घेणार आहोत. तर ही ग्रेव्ही पनीर टाकल्यानंतर शिजवल्यामुळे या ग्रेव्हीला पनीरचा छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे आपल्याला अगदी कमी गॅसवर ही भाजी पुन्हा अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे पुन्हा ही भाजी 2 ते 3 मिनिटांकरिता इथे छान शिजवून घेतलेली होती आणि बघू शकता पुन्हा इथे छान असं सगळीकडे तेल सुटलेलं आहे. तर इथे सगळ्यात आधी मी इथे बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि बघू शकता मस्त अशी चमचमीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही मी इथे पालक पनीरची भाजी तयार करून घेतलेली आहे. तर बघितलं, एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथे हॉटेलपेक्षाही भारी मस्त अशी चमचमीत अशी पालक पनीरची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने पालक पनीरची भाजी नक्की एकदा तरी बनवून बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल. तर तुम्हाला ही पालक पनीरची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.